सैनिक टाकळीचे रहिवासी राजाराम पाटील यांच्या पत्नी स्वर्गीय सौ शैलजा राजाराम पाटील यांच्या चौथ्या पुण्यतिथीच्या निमित्तानं घोसरवाड येथील जानकी वृद्धाश्रमात काँक्रिटीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर वृद्धाश्रमातील सर्वांना भोजनही देण्यात आलं. अनावश्यक व वायफळ खर्चाला फाटा देऊन चिरंतन स्मृती खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यातून राहते. हा मानवतावादी दृष्टिकोन ठेवून पाटील कुटुंबियांनी केलेलं कार्य आदर्शवत असल्याचे गौरवोद्गार जानकी वृद्धाश्रमाचे संस्थापक बाबासाहेब पुजारी यांनी काढले. याप्रसंगी शीतल वाणी, विलास माने, महादेव पाटील, निवास सूर्यवंशी, नितीन सूर्यवंशी, सौरभ पाटील, संजय गायकवाड यांच्यासह वृद्धाश्रमातील वृद्ध उपस्थित होते. पाटील कुटुंबियांच्या कार्याचं परिसरातून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.